चालकाचा ताबा सुटल्याने स्पिरिटचा टँकर पलटी. देवळाली प्रवरातील त्या वस्तीवरील नागरिक भीतीच्या सावटाखाली.
नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर वन न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News चौबीस.
श्रीगोंदा येथून कानेगाव तालुका कोपरगाव येथे स्पिरिट घेऊन जाणारा टँकर चालकाचा गाडीवरील ताबा सुटल्याने देवळाली प्रवरा येथील राहुरी फॅक्टरी श्रीरामपूर रस्त्यावर शेरकर वस्तीजवळ पलटी झाला. टँकरमधून मोठ्या प्रमाणात स्पिरिट गळती झाली. देवळाली प्रवरा नगरपालिकेच्या अग्निशामन विभागाने पाण्याचा मारा करून स्पिरिटची तीव्रता कमी केल्याने मोठा अनर्थ टळला. याबाबत सविस्तर माहिती अशी की बुधवारी सकाळी आठ वाजता श्रीगोंदा येथून कान्हेगाव तालुका कोपरगाव येथे राहुरी फॅक्टरी श्रीरामपूर रस्त्याने स्पिरिट घेऊन जाणारा टँकर चालकाचा वाहनावरील ताबा सुटल्याने शेरकर वस्ती येथील रस्त्याच्या कडेला टँकर पलटी झाला. टँकरमधील स्पिरिटची गळती सुरू झाल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. देवळाली प्रवरा नगरपालिकेच्या अग्निशामन विभागास पाचारण करण्यात आले. अग्निशामन विभाग प्रमुख गोपाल भोर यांच्या मार्गदर्शनाखाली अशोक पंडित, बबन दिवे यांनी टँकरमधील स्पिरिटच्या गळतीवर पाण्याचा मारा करण्यात आला. त्यानंतर जवळच राहणाऱ्या नागरिकांनी सुटकेचा श्वास टाकला. या अपघातात टँकर चालक अमोल साबळे यास डोक्याला मार लागला असून अपघातस्थळी रुग्णवाहिका चालक रवींद्र देवगिरे यांनी जखमी चालकास रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. अपघातानंतर राहुरी पोलीस ठाण्यातून होमगार्ड अनिल कदम, शरद कोबरने यांना पाठवून वाहतूक सुरळीत करण्यात आली. Maharashtra Police News चोवीस साठी अहमदनगर प्रतिनिधी जालिंदर आलाटसह नानासाहेब उंडे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. मॅक्स मार्क लुब्रिकेट्स हे उत्तम दर्जाचे सर्व प्रकारच्या वाहनासाठी प्रसिद्ध असे ऑइल आहे, जे की तुम्हाला देतो उत्तम दर्जाचा मायलेज आणि तुमच्या वाहनाच्या इंजिनची करतो सुरक्षता. आजच आपल्या वाहनासाठी मॅक्स मार्क ऑइलची निवड करा. संपूर्ण महाराष्ट्रात मॅक्स मार्क लुब्रिकेटसाठी सर्व शहरात आणि तालुका पातळीवर अधिकृत विक्रेते नेमणे चालू आहे. अधिकृत विक्रेता बनण्यासाठी संपर्क करा पंच्याऐंशी तीस सहासष्ट सत्तर साठ, त्र्याण्णव झिरो चार अठ्ठ्याऐंशी शहाऐंशी शहाण्णव. मॅक्समार्क ऑइल खात्रीलायक आणि उत्तम दर्जाचे ऑइल आहे. मॅक्समार्क ऑइल वापरा आणि आपल्या वाहनाच्या इंजिन सुरक्षता आणि आपल्या वाहनामध्ये भरपूर मायलेज मिळवा. मॅक्समार्क अपनाओ और सुरक्षा के साथ साथ माइलेज पाओ अपने वाहन को.